तर आज वार आहे गुरुवार आणि दिवसाची सुरुवात असं नाही म्हणता येणार नुकसानापासून झाली आहे, कारण ही सासरेबुवांची गाडी होती आणि ती जवळजवळ वर्षभर उभीच होती आणि गाडी जेव्हा उभी राहते न चालता तेव्हा तिची टायरनं तडे जातात. तरी मी वापरायला लागल्यापासून 3 महिने चांगले गेले टायर आणि आता सकाळी उठलो तेव्हा टायर पंक्चर होता. सो म्हटलं आता पंक्चर काढायची वेळ जवळ आली आहे. येऊन बघितलं तर तो बोलतो दादा टायर गेला आहे. मग आता 1850 रुपयाचा ट्यूबलेस टायर नवीन सिएटचा तो घालतोय. आपण आहोत मनीषा नगर गेट नंबर 1 जवळ आणि आज मठात वगैरे पण जायचं आहे आणि भरपूर कामं पण आहेत बाहेरची. ह्या आधी होऊन दे, मग बायलेक माझ्या दही नेऊन देऊचा. ती आज म्हटली कढी करते आज मी. बोललो कर काय पाहिजे ते. मेरा देश मेरा मुल्क मेरा ये वतन, शांती और उन्नती के प्यार का चमन. पोलीस इले आमचे, IPS officer, IPS officer. अबो सलाम कर, सलाम कर, सलाम चाप कर. ड्युटीवर आज लयच काम होता वाटतं, आज लयच काम होतं, धमाक झाला. सो आजचा आपला हा शेवटचा दिवस आहे आतला. उद्यापासून आपल्या आयुष्यात काहीतरी काय म्हणतात वेगळं होणार आहे, जग बदलणार आहे, दोघांचंही विश्व बदलेल, एका मोठ्या जबाबदारीत जाऊ. उद्यापासून कदाचित मी असा असेन की नाही माहीत नाही, तू अशी असशील की नाही माहीत नाही. सो काय सांगशील या आपल्या लग्नानंतरच्या 2-2.5 वर्षाच्या प्रवासाबद्दल?
काय सांगू, चांगलं सांगू की वाईट सांगू?
तुला काय वाटतं सांगावं.
ऑलमोस्ट 2.5 वर्ष पूर्ण मजेत गेली, म्हणजे सगळ्याच प्रकारच्या मजा करून झाल्या, खूप एन्जॉय केला, कोणतं बर्डन नव्हतं, ओझं नव्हतं, जबाबदाऱ्या होत्या ऑब्विसली, पण असं कोणत्याच जबाबदारीने मागे नाही खेचला आम्हाला. सगळ्या जबाबदाऱ्या सांभाळून, एकमेकांना सांभाळून छान हसत हसत आत्तापर्यंत संसार केला. आणि उद्याचा दिवस <laughs> खूप खूप काही चेंज करणारा असणार आहे. सो छान पण वाटतंय, थोडीशी भीती पण वाटते, टेन्शन पण आलं आहे <laughs> आणि मजा पण वाटते की ज्याची इतके महिने आतुरतेने वाट बघत होतो ते फायनली उद्या आमच्या हातात असणार आहे.
ओके, सो काय वाटतं तुझ्या स्वभावात बदल होईल?
मी काय बदलू आता अजून?
आतापर्यंत तू बरेच रोल निभावले, मुलगी, बहीण, ताई, माई, अक्का, बायको. आता आई म्हणून स्वतः जेव्हा तू रोल निभवायला जाणार आहेस त्यावेळी तुझा स्वभाव असाच राहील की तुला काय वाटतं तुझा स्वभाव अजून बदलेल?
थोडाफार तर बदलतोच ना.
ओके.
आपण आपल्या आयांना पण बघतो, आपल्या आयासुद्धा आपल्यासाठी बदलतातच ना. त्यासुद्धा आपल्या स्वतःच्या आवडीनिवडी सोडून मुलांच्या आवडीनिवडी ॲक्सेप्ट करतात.
ओके.
सो ते चेंजेस होऊ शकतात, नाही असं नाही.
तुला काय वाटतं माझा स्वभाव बदलेल?
हो.
हो, अजून कसा बदलेल? मी अजून अजून भडकेन, रागराग करेन, चिडचिड करेन की?
जबाबदारी, अजून जबाबदार व्हाल. नाही, भडकणार नाही तुम्ही. तुम्ही सहसा नाही भडकत, पण हा एकदाच काय ते डरकाळी फोडतात, 10 वेळा नाही असं माझ्यासारखं काय असेल तर वा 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 असं.
<laughs>
<laughs> हां, सो बाकी तर काही चेंजेस झाले तर पॉझिटिव्ह वेनेच चेंजेस होतील, निगेटिव्ह वेने I don't think so काही चेंजेस होतील.
ओके. सो आपल्या दोघांना आपल्या एकमेकांकडून खूप खूप शुभेच्छा.
Yes, all the best.
All the best. आणि अभी दिल्ली दूर नाही रही.
<laughs> कुछ घंटे बाकी है बस.
<laughs> सगळंच काही बदलणार आहे यार, डर लग रहा है मेरे को अभी. <laughs>
असं काय म्हणतात, इतकं असं वाटलं नव्हतं इतकं चलबिचल होईल त्या मोमेंटला म्हणून.
ओके.
कदाचित प्लॅन्ड होत आहेत गोष्टी म्हणून आपण इतके विचार करतोय. अचानक भयानक झालं असतं तर आपल्याला हा वेळ पण नसता मिळाला विचार करायला किंवा गप्पा मारायला, होऊन गेलं असतं लगेच ते असं लगोलग.
गप्पा मारायला. ओके,
हां, पण आता वेळ आहे त्यामुळे असं आम्ही तास मोजतोय, इतके तास राहिले, तितके तास राहिले. आणि प्लॅन का आहे ते सुद्धा आम्ही लवकरच सांगू की का प्लॅन होतंय ही गोष्ट, ती आताच सांगू नये.
ते मी सांगेन.
हां, सो
तू फक्त स्वतःची तब्येत सांभाळायची, बाहेर कसलंच टेन्शन घ्यायचं नाही आणि पटापट पटापट आता कवर होऊन आपण आपल्या गावात जाऊया बाबा.
<laughs> हां, येस, गावी तर जायचं आहे. तिथल्या वातावरणाची इतकी सवय झाली की इथे आल्यावर मी खूप मम्मीवर चिडचिड केली, खूप म्हणजे खूप. <laughs> खूप आमच्यात तर रोज भांडणं व्हायची, किती आवाज आहे इथे, किती काय, जशी काय मी किती वर्ष गावी राहिले आणि किती नाही काय माहिती. म्हणजे मी सुरुवातीला ह्यांना खूप बोलायचे, काय सारखं सारखं गावी जाता, इथे या, इकडे राहा. पण आज जेव्हा मी तिथे राहिले तेव्हा तिथल्या वातावरणाचं, शांततेचं महत्त्व खूप समजलं. आणि ऑब्व्हियसली आता आम्हाला दोघांना राहणं तिथे पॉसिबल आहे आमच्या कामामुळे, म्हणून आम्ही राहतोय. तुमच्यापैकी सगळ्यांचीच इच्छा असते गावी राहण्याची, पण कामानिमित्त नाही जमत राहायला, तर ऑब्व्हियसली ते खूप काय म्हणतात समजू शकतो आम्ही. पण आता इतकी तिथली सवय झाली की इथे राहायला थोडाफार त्रास होतोच होतो नक्की, हे तर आहे.
ओके. <laughs> जाऊ दे, आपण आपल्या प्रेग्नन्सीच्या प्रवासाबद्दल एक सेपरेट व्हिडिओ बनवू नंतर.
येस.
चलो आता आपण बाहेर जाऊन येऊया.
<laughs>
अख्ख्या बाळणपणात पिडल्या ना माका, ह्याव खावचा ताव खावचा. आणि काय नाव तुमचं?
रोहित, रोहित गव्हाळे.
कुठलं गाव?
रत्नागिरी.
रत्नागिरीचे. ओके. या एरियाला काय म्हणतात?
मनीषा नगर.
मनीषा नगर म्हणतात?
मनीषा नगर गेट नंबर 3 ते.
ओके. बिल्डिंगचं नाव आहे भारतीराज अपार्टमेंट. दादांचं इथे अन्नपूर्णा म्हणून पोळी भाजी केंद्र आहे, जिथे त्यांच्याकडे छान वडापाव आणि भजीपाव सुद्धा मिळतात. हिचं बालपण यांच्या वडापाववर गेलं आहे असं हिने सांगून मला इथे आणलेलं. जस्ट वडापाव खाल्ला, वडापाव खूप छान होता. जर कोणी आलात कळव्यात तर दादांच्या ह्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा. Thank you. रात्रीचे 1 वाजलेत. तू काय करते?
आवाज
हवा जाऊ नये म्हणून की धूळ?
धूळ.
हा.
धूळ रे बाबा.
सकाळी आपल्याला 6ला निघायचं आहे.
हो, तशी पण किती वेळ झोपायचं?
हम्म?
किती वेळ राहिला झोपायला?
अरे कार्यानुभव.
शूट का करतोय?
हा.
शूट का करतोय?
तुझं काय चाललंय ते तुझ्या लक्ष द्यायला पाहिजे ना नंतर.
पॅकिंग चालू आहे, पॅकिंग. तुम्ही थोडी ना करणार आहे नंतर हे. आताच किती आलात मला मदत करायला.
अच्छा, हे ऐकवायचं होतं तर.
येस. बघताय मगासपासून मज्जा ही काय करते.
चला आवरा बेबी, झोप नाही होणार, सकाळी उठायला नाही होणार.
आई.
सफरचंद कापू का? हा, ते पौष्टिक आहे ना.
झालं आता, काय पौष्टिक खायचं ते खाऊन झालं.
चल बस कर आता. सकाळचे वाजले 6:30 आणि अचानक आमचा डॉक्टरांनी कॉल केलेला की सकाळी 6:30ला ॲडमिट व्हायचं आहे. आधी थोडं लेट ठरलेलं. सो आता चाललं आहे हॉस्पिटलला. सगळ्यांचे आशीर्वाद असू दे. आणि इथे जाताना समोर गणपती बाप्पांची छान मूर्ती असते. बोला गणपती बाप्पा सावकाश.
मोरया.
ओके, तर 6:45 होऊन गेले आहेत. आम्ही हॉस्पिटलमध्ये आहोत. अजून बाकी कोण नाही. हे प्रायव्हेट हॉस्पिटल आहे, जे कळवा नाक्यावरच आहे. तू सकाळ सकाळी कुठे कामाला लागलीस?
कालच्या त्यांचे मेसेज करायचे पेंडिंग आहेत, त्यांना मेसेज.
हा काय भीती वाटते का?
नाही, अजून तरी नाही.
ओके.
तुम्हाला वाटते असं दिसतंय.
हां,
तुम्हाला वाटते असं दिसतंय.
तुला वाटतं का मी घाबरतो का कधी? चल आता भरपूर झाला, गावाक चल लवकर, माका इलो कंटाळो. तुका पण इलो कंटाळो. गावी जायचंय शांततेत. सप्त्याला नाचायला नाही मिळणार यावर्षी.
मला व्हिडिओतच बघावं लागेल आणि व्हिडिओ बघून नाचावं लागेल. पुढच्या वर्षी नाचेन.
आपण तिघे नाचू.
ठीक आहे पण
तिघे नाही, आपण तीन, दादा वहिनी बघू तीन, आई पप्पा आजी तीन, 9 जण नाचू. माका.
आत्ता वगैरे राहिल्या, आत्ता लोक येतात सप्ताला.
आणि सगळ्यांना सांग आपला दादू परत आला 2 महिन्यांनी घरी.
आमचा दादू परत आला, एकदम बारीक होऊन आलाय आणि आल्या आल्याच आईच्या कुशीत पण लगेच गेला.
चलो मी जरा आता ब्लड बँकेत जाऊन येतो. तू आई झोप आता, फोनाफोनी बंद करा. कशी झोपशील लागो? अरे एक नंबर आहे. आज नमस्कार अनिकेत रासम वगैरे असं काय नाही बोलणार आहे. लाईफमधला सगळ्यात मोठा दिवस आहे, मोठा क्षण आहे, हा अनुभव आहे. तुम्ही म्हणत असाल काय वेळ आहे सगळं शूट करतोय, तर ह्या आठवणी आहेत जी उद्या जाऊन आमची येणारी पिढी बघेल की अरे काय काय केलेलं आहे. तसं आमच्या वडिलांनी पण भरपूर केलेलं, पण त्यांच्यावेळी कॅमेरे नव्हते किंवा त्यांना असं कधी हे नव्हतं की यार आठवणी तयार करून ठेवा. जुने फोटो होते ते पण खराब झालेले. सो आई बाप्पा येणार होते, पण काल पप्पांनी ते काम घेतलेलं आहे घर बांधायचं, ते चिरे वगैरे आलेले आहेत. तर आता ती पण जबाबदारी ही पण जबाबदारी, तर त्यांना म्हटलं तुम्ही धावपळ करू नका. आई म्हणत होते आम्ही रात्री उशिराची ट्रेन पकडतो, तिला म्हटलं राहू दे तुम्ही निवांत या, काय विषय नाही. सो मोठी लढाई लढतच आहे, भीती वाटते, खूप घाबरायला झालंय, एक्सप्लेन नाही करू शकता. ब्लड बँकेत जातोय, निगेटिव्ह आहे तिचं ब्लड, तेवढं जरा बुक करून येतो. ओके, सो ब्लड बँकेत ब्लड रिझर्व करून आलोय. बॉबीचं हॉस्पिटल आहे, या हॉस्पिटलमध्ये आम्ही नाव घातलंय. बॉबी हॉस्पिटलमध्ये कामाला आहे. सो आता एक काम तर झालं, बघू आता डॉक्टर कधी येतात. नाही काय बरं, किती वाजता निघाला बदलापूरवरून?
मस्त एकदम. 7:45.
यो बारीक झालो का जाड झालो भाऊ?
किती वाजले?
बारीक
9:45 झाले, 2 तास झाले कळवा येईपर्यंत.
कळव्याला येईपर्यंत 2 तास लागले.
मग तू अंधेरीला कसा कामाला जायचा? तिथे जायला किती वेळ लागायचा मग तुला?
ते वेगळे दिवस होते. वो याद है नहीं चाहिए वापस. किती वाजता? 3 वाजता निघायचो तिकडे जायला.
हो,
6ला पोचायचं, 6ला पोचायचो.
म्हणून तेव्हा इतके बारीक होते. धावपळ.
आता पण बारीक झाला ना काय तू? जिम लावली वाटतंय यंदा, कर्तव्य जोरात आहे.
Diet diet.
Video बनवतोय प्रेग्नन्सीचा पूर्ण, बघून ठेव काय काय लागणार आहे, कसं लागणार आहे, काय काय करूची आहे आता,
वेळ आल्यावर बरोबर कळत असणार.
है ना? तुम्ही काय सप्त्यात घेऊन जाता काय? काळजी घ्या स्वतःची. All the best.
काय अगदी.
Okay, so श्वेताला आता आतमध्ये घेऊन गेलेत आणि माझ्या भावाला बोलून घेतलेलं मी. आमचा दादा पण येतोय, वहिनी येते. मग कसं काय सांगशील, कसं वाटतंय?
अभी देखते हैं, एक्साइटमेंट है भाई. अंडा पार्ट 2.
मला खूप भीती वाटते, माहीत नाही का, पण ठीक आहे. म्हणून खास मी याला बोलून घेतलेले की भाई तू तो कम से कम हा. हर्षा पण येते इथे, तिची बेस्ट फ्रेंड आहे ती एक आली आहे. तिला सांगितलेलं समोसे घेऊन ये, आणले की नाही माहीत नाही. ते भाई आणले समोसे?
काय?
समोसे आणले. तर माझा सखा आणि माझी सखी मला लस्सी किंगला घेऊन, म्हणजे मी त्यांना लस्सी किंगला घेऊन आलोय आणि ह्यांच्याच तोंडून ऐकूया श्वेताला आणि मला काय झालं.
सखी. मुलगा झाला रे.
श्वेताला झालाय Baby boy.
Okay,
तो एक्साइटमेंट बाबा हाय लेवल
कसं वाटतंय मग तुम्हाला?
खूप भारी वाटतंय. श्वेता पण खूप आता छान आहे. तिला आताच ओटी मधून बाहेर आणलंय, रेस्ट करते. आणि बाबू आमचा आता झोपलाय मस्तपैकी. एवढा रडत होता ना, बापावर गेलाय.
हा, आवाज कसा बाबूचा?
मस्त आहे, छान आहे.
अंडा पार्ट 2, अंडा पार्ट 2.
बेबी बेबी आणि श्वेता दोघं पण छान आहेत.
ओके,
आणि आम्ही सगळे खूप एक्सायटेड आहे.
तो काय विचारतोय.
पुरी फलटण आली आहे.
येस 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 दादा, हे ना ती पंजाबी लस्सी आहे ना, त्या दोन दे आणि मला एक ताक दे बाबा. Thank you so much तुला, गीतला, तुम्ही आल्याबद्दल. आणि तुझी सोबत अशीच याच्या पुढे आयुष्यभर लावेल अशी मी प्रार्थना करतो आणि माझ्या प्रत्येक सुखादुखात तू नेहमीच अशी दिसत राहोस हीच इच्छा. तर समोर माझा आणखी एक सखा आलाय, त्याचं नाव आहे तेजस दादा रासम. बिचारा कामावर अर्धवट काम सोडून आलाय अर्जा तो. दादा थांब आधी विचारतो, ए लस्सी पिणार? तीन बनव, तीन. Thank you. काय बोलतो,
काय का तुला
तुझ्यासाठी थांबली मी. मग
कधीपासून चाललेला माहिती आहे, म्हणतो येतो येतो करून
हो, मी वाऱ्याच्या वेगाने आलो, तुला कळतंय का?
घोडा कुठे लावलाय?
घोडा तो काय हॉस्पिटलच्या वेळेला आला.
असं अन्न वाया घालवताना तुम्हाला शोभतं का? हा हर्षाचा ग्लास, एवढी लस्सी फेकली. हा नाग्याचा ग्लास, एवढी लस्सी फेकली.
बघ माझा इकडे.
गपरे खोटारड्या. हा बघ जीवाच्या रामाराव मैं तो खायगा पाय.
अरे पोट भरलं, खूप जास्त आहे ते.
त्यांची लस्सी चांगलीच असते, तुम्हाला गेली नाही सांगा.
ओके, सो नाग्या आणि हर्षा आता घरी गेलेत आणि इथे आम्ही सगळे आहोत. दादा वहिनी आलेत, परी आहे, श्वेताची आई आहे, भाऊ आहे, सागर दादा आहे, श्वेताची मैत्रीण आहे, अजून तेजस रासम आलाय. सो श्वेता आता बाहेर आली आहे, पण अजून नॉर्मल व्हायला तिला खूप वेळ जाईल, जेमतेम 6-7 तास जातील. आणि बाळाची तब्येत एकदम छान आहे, गुटगुटीत आहे, असं म्हणायला हरकत नाही की माझ्यावर गेलं आहे. आणि छान रडते वगैरे व्यवस्थित. आई पप्पांना पण फोन केलेला, ते पण खूप खुश आहेत. सगळ्यांना फोन करून सांगितलं आहे. बघू अजून थोडा वेळ. आता लगेच तुम्हाला माहिती आहे बाळाला तुम्हाला बघता येणार नाही, सो त्यासाठी सॉरी, पण सगळ्यांनी खूप खूप ब्लेसिंग द्या बाळाला. आणि जेवढ्या जेवढ्यांनी कमेंट केलेले आहे तुका झिलच जातलो झिलच जातलो, त्या सगळ्यांचे आभार. आणि जेवढ्यांनी सांगितलं तुका चेडू होतं तेवढ्यांचे सुद्धा आभार. सगळ्यांचं प्रेमच आहे आणि असं काही नव्हतं, काही झालं असतं तरी झालं असतं. जे काही व्हायचं होतं ते व्यवस्थित सुखरूप झालं पाहिजे होतं. आणि ह्या माणसाची एक मला खूप मदत झाली आहे संपूर्ण या प्रवासात, सो त्यासाठी ह्याचे पण खूप खूप आभार. ओके मंडळी, मी आता पुन्हा एकदा हॉस्पिटलच्या खाली आलोय. बाळाने आतापर्यंत दोनदा दूध वगैरे प्यायलंय. सगळ्यांनी आपापल्या पायाखाली बघा काहीतरी लागला. ओके, असं असतं, तुमका माहिती आहे आता या असं सगळ्या किती बोलतोय. बाकी एकंदरीत मला इतका आनंद झालाय, इतका आनंद झालाय की मी तो आता एक्सप्लेन नाही करू शकत. Thank you तुमच्या सगळ्यांचे, तुम्ही सगळ्यांचे आशीर्वादच आहेत जे मला असं सगळं काय म्हणतात छोट्या छोट्या मोठ्या मोठ्या गोष्टींना आनंद देत आहे. स्वामींचा हात आहे, आई वडिलांची कृपा आहे, आजीचे आशीर्वाद आहेत, दादा बहिणीचे आशीर्वाद आहेत, अशी मित्रमंडळी आहेत जी वेळेगाळेला पटकन धावत येतात, काही होऊ दे. हे असे पण स्वामी आहेत जे कुठेतरी उभे राहतात. सो एकंदरीत पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून आभार. पुन्हा एकदा सांगेन, खूप छान वाटतंय. बाळ आणि बाळंतीण दोनावली बरी आहेत. आता थोडं कामाचं बोलतो. येत्या 10 तारखेला आपण मसाला मार्केटमध्ये काढतोय सुरेखा मसाले पुन्हा एकदा विक्रीसाठी. सो आम्ही ऑर्डर घ्यायला सुरुवात करतोय उद्यापासून. डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर आहे 7738002260, हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. तुम्ही व्हॉट्सअपला ऑर्डर करू शकता. रेट काय आहे, कसा मसाला तुमच्यापर्यंत पोहोचेल, जर तुम्ही गेल्या वर्षी मागवला नसेल तर त्यासाठी संपूर्ण डिटेल मेसेज आहे माझ्याकडे, तो मी तुम्हाला मेसेज पाठवेन. तुम्ही मला मसाल्याची ऑर्डर द्यायची, मी तुमच्याकडून पेमेंट घेईन आणि तो मसाला तुमच्या घरात आठवड्याभरात घरपोच पोहोचणार. त्यात हा एक आहे मदतीला, साहिल एक आहे मदतीला, सोबतच आम्ही वडेपीठ, घावणे पीठ, कुळीत पीठ असं सगळं पण काढतोय. इंद्रायणी तांदूळ संपलेला मी सांगत होतो, पण पुन्हा एकदा इंद्रायणी तांदूळ आपल्याला मिळाला आहे घरचा, गावचा, मित्राचा. सो आपल्याकडे 500-700 किलो इंद्रायणी तांदूळ आहे, कोणाला हवा असेल तर तो ऑर्डर करा. सोबत आपण उकडा तांदूळ सुद्धा विक्रीला आणतोय, तो पण घरचाच आहे, तोही आपण विक्रीला आणतोय. कोणाला हवा असलाच पेजेसाठी, लहान मुलांसाठी, तर नक्की मला ऑर्डर करा. बाकी ह्या बिझनेसला तुमचा सपोर्ट असेल तर सुरेखा मसाले या नावाची फॅक्टरी एक दिवस नक्की बघाल. <clears throat> बाकी बाळाचे अपडेट देत राहीन.
पुन्हा एकदा बाळाला आम्हाला अशा शुभेच्छा द्या. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा कसा होता. चॅनल नवीन असेल तर काय करायचं बटन सबस्क्राईब करा, लिंक शेअर करायला विसरू नका. बाकी भेटूया नवीन भागात, तो पण tata bye bye, take care, काळजी घ्या, सैन राहा.